आणि त्याचा त्रास प्राचार्य साहेब रंगनाथजी आहेर आपणासारख्यांना होत असेल, परंतु आपण कर्तृत्वानं अनेक ठिकाणी महाविद्यालयांची प्रगती या ठिकाणी सिद्ध केलेली आहे. खरं म्हणजे मला फोन आला अध्यक्षपदाचा. संमेलनं खूप व्हावीत कारण ती चांगली गोष्ट आहे. नको त्या गोष्टी समाजात खूप होतात, त्याचा कोणाला त्रास नसतो. पण आता इतक्या संमेलनाची गरज काय असंही विचारलं जातं. जागरणं खूप होतात, त्याचा त्रास असतो. मग संमेलनं का होऊ नयेत की ज्यांना चांगल्या गोष्टी घडतात. अध्यक्षपद म्हटल्यानंतर पहिल्यापासून साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद हे माझ्या कौतुकाचा विषय राहिलेला आहे. आणि आमचं म्हणजे दुर्दैव असं आहे की निवडणुका आता घेत नाहीत अध्यक्षपदाच्या, नाहीतर त्यामध्ये निश्चितपणे आम्ही निवडून आलो असतो वेगळ्या पद्धतीनं, साहित्यिक कर्तृत्व नसताना. परंतु आता महामंडळ सावध झालं आणि जे कर्तृत्ववान आहेत अशाच साहित्यिकांना अध्यक्ष करण्याची सोय सुरू झाली. फक्त आता त्यात प्रवाह असा आहे की ज्यांना चालता बोलता येतं त्यांनाच करा, असा एक प्रवाहामध्ये आला. कारण दोन अध्यक्ष असे केले की ते प्रकृती अस्वास्थ्यामुळे येऊ शकले नाही. आणि मग असं सांगितलं गेलं की ज्यांना चालता येतं, निदान बोलता येतं, असे तरी अध्यक्ष पाहिजे, अशी एक त्यात अट अजून मिळवली गेली. त्यामुळं ज्यावेळेस आम्हाला चालता बोलता येणार नाही त्यावेळेस आमचा विचार होऊ शकतो, अशी सध्या पद्धत आहे. पुण्यामध्ये ज्यावेळेस साहित्य संमेलन होतं, अध्यक्ष अध्यक्षीय भाषणाला खूप कमी गर्दी होती. अध्यक्षीय भाषणाला गर्दी नसण्याची अनेक कारणं आहेत. कारण अध्यक्ष झाल्यानंतर आपली विद्वत्ता त्या ठिकाणी सिद्ध केली पाहिजे, साहित्यिक कर्तृत्व सिद्ध केलं पाहिजे आणि जास्तीत जास्त ज्याला अबोध म्हणता येणार नाही पण अशी जी अवघड भाषा आहे त्यामध्ये साहित्याचं विवेचन केलं पाहिजे, जे श्रोत्यांना अजिबात समजत नाही. त्यामुळं अनेक अध्यक्ष भाषणांचा कंटाळा श्रोते करतात. इतर कार्यक्रमाला जास्त गर्दी असते. पुण्याला मी पाहिलं अनेक खुर्च्या मंडपामध्ये मोकळ्या होत्या अध्यक्ष भाषणाला, आणि तिसऱ्या दिवशी डॉक्टर साहेब प्रचंड गर्दी त्या संमेलनाच्या मंडपामध्ये होती. अक्षरशः खुर्च्या मोडल्या लोकांनी, कारण समारोपाचा कार्यक्रम सुरेखा पुणेकरबाईंच्या कार्यक्रमानं त्या ठिकाणी ठेवलेला होता. तेव्हा असं नाचतं साहित्यसुद्धा मदतीला साहित्याच्या आलं पाहिजे. आणि मी त्यावेळेस एका वृत्तपत्रामध्ये लिहित होतो, तर मला अशी कल्पना सुचली की जर अध्यक्ष भाषणाला जर गर्दी व्हायची असेल तर हे दोन्ही कार्यक्रम एकाच मंचावर सुरुवातीला ठेवले पाहिजेत, की या बाजूला एक माईक असेल, त्या बाजूला एक माईक असेल, आणि मग लावणी सुरू होईल. कशासाठी की लोक जमा होतील, आणि लावणी संपली की अध्यक्षांनी थोडंसं भाषण करायचं.
आणि मग लोकांनी आंबट चेहरे केले की पुन्हा लावणी सुरू करायची. तर तो प्रयोग सुरू झाला असं आपण कल्पना केली मी की तो प्रयोग एका संमेलनामध्ये सुरू झाला. अध्यक्ष थोडं बोलायचे, मग बाई बोलायच्या, बाई लावणी म्हणायच्या, मग लोक अतिशय आनंदानं लावणी ऐकायचे. अध्यक्षांना भाषण सुरू केलं की चेहरे आपोआप आंबट वगैरे व्हायचे. शेवटी ते सगळं पाहून अध्यक्षानंच लावणी सुरू केली. तर असं सध्याचं साहित्य आता समाजाला जे आवडतं त्याकडं जर वाहवत निघालं असेल तर ती सुद्धा तशी खूप चिंतेची बाब आहे. आणि साहित्य हा चिंतनाचा विषय नाही तर आता चिंतेचा विषय राहिलेला आहे. आपण कवितेमध्ये बोलतो. आमची ही ताई इतक्या दुरून का आली? कारण तिला व्यक्त व्हावंसं वाटलं. आणि कुणासमोर व्यक्त व्हावं? त्याला हैदराबादपासून पारनेरपर्यंत कोणीच असे माणसं दिसले नाही की ज्यांच्यापुढे व्यक्त व्हावं. आणि ही खरी गोष्ट आहे. आणि असं म्हटलं जातं, पूर्वी बाबासाहेब भांड एका भाषणामध्ये असं म्हटले होते की लेखकांनी जास्त बोलू नये, त्यांनी फक्त लिहावं. पण तो पूर्वीचा काळ झाला, आता लिहिलेलं कोणी वाचत नाही. त्यामुळं लेखकानं बोलावं, बोललेलं तरी ऐकतात तरी. पण काही लेखक असे आहेत ते बोलतही नाहीत, लिहितही नाहीत, आणि बोलायची संधी मिळाल्यावर एवढंच सांगतात की लेखकाने जास्त बोलू नये, आणि ते काय लिहितात तेही समजत नाही, आणि बोलू नये म्हणून ते जास्त बोलतही नाही. त्यामुळं साहित्यिकाची मनोभूमिका नेमकी काय समजायला मार्ग नाही. परंतु माझं असं मत आहे की समाजामध्ये आज आजूबाजूला एवढं प्रदूषित वातावरण असताना जातीभेद आहे, पंथभेद आहे, धर्मभेद आहे, आणि अशा भेदाभेदाच्या अमंगळ वातावरणामध्ये लेखकांनी बोललंच पाहिजे. त्यानं या सगळ्या बाबींवर बोललं पाहिजे, धाडशीपणानं लिहिलं पाहिजे. लिहिलेलं कोणी वाचत नसेल त्यांना बोललं पाहिजे. अजूनही ठीक आहे, सुरुवातीच्या काळामध्ये आमचे कवी असतील, लेखक असतील, चंद्र हा सा सर्वांचा आवडता विषय असतो, प्रेम हा सर्वांचा आवडता विषय असतो, आई सर्वांचा आवडता विषय असतो. ते साहजिक आहे, नैसर्गिक आहे. कुणीही लेखक जर लिहायला लागला तर हे पहिले घटक त्याच्यामध्ये असतात. कवी असेल तर प्रेमभंग असतो. आता प्रेमभंगातून कवी निर्माण होतात असं म्हणतात, ते खोटं नाही, कारण प्रेमभंग झाल्यानंतर जे दुःख होतं ते थोडक्यात पटकन मांडण्याची त्याला घाई झालेली असते. आणि पटकन कशात मांडू शकतो तर कवितेमध्ये मांडू शकतो. तो जर कथा लिहित बसला तर ते दुःख निघून जाईल. कादंबरी लिहिली तर प्रेमभंग झाल्याचं तो विसरून जाईल. म्हणून त्यातून पटकन कवी निर्माण होतात, ती चांगली गोष्ट आहे. परंतु सुरुवातीला जरी हे विषय येत गेले तरी आता काळानुरूप ते विषय बदलले पाहिजे. संजूला आठवत असेल की आपला काळ वेगळा होता, आम्ही भाषणं करायचो. मी कॉलेजला असताना हुंडाबळी या विषयावर, कारण त्यावेळेस हुंडा फार भयंकर त्याचं स्तोम माजवलेलं होतं. अजूनही नाही असं नाही, त्याला वेगळं स्वरूप आता आलं असेल. हुंडाबंदीवर तुम्हाला सांगतो इतके भाषणं आम्ही केले, मला इतके बक्षिसं मिळाले की ते हुंड्यापेक्षा जास्त मिळाले.
पण त्यानं काही हुंडा बंद झाला असं मला वाटत नाही. परंतु आता मग जसा काळ बद बदलेल, मग लेखक का लिहितो, कवी का लिहितो? कारण तो अस्वस्थ होतो. अस्वस्थ झाल्यानंतर त्याला असं वाटतं व्यक्त व्हावं. तो जर चित्रकार असेल चित्रातून व्यक्त होतो, त्याच्यामध्ये इतर कला असेल तर तो त्या कलेतून व्यक्त होतो. आणि त्याचा त्याला जर असं वाटलं की मी आता लिहिलं पाहिजे तर त्याच्या मदतीला शब्द पाहिजेत. ती भावना शब्दामध्ये बरोबर मांडायला तेवढी शब्दसंपत्ती पाहिजे. शब्दसंपत्ती पाहिजे तर त्यानं खूप वाचलेलं पाहिजे किंवा तो बहुश्रुत पाहिजे, त्यानं खूप ऐकलेलं पाहिजे. हे काही नसताना सुरुवातीच्या काळात भावना दाटतात, अस्वस्थता निर्माण होते आणि आता काय लिहावं म्हणून थोडासा विस्कळीतपणा सुरुवातीच्या काळात येत असेल. परंतु कवी लेखक जे लिहितो मला वाटतं त्याचं लिहिणं म्हणजे त्यानं स्वतःची छळवणूक बंद करण्यासाठी ते लिहिलेलं असावं की कुठली तरी भावना माझा छळ करते आतून आणि मला हे कोणाला तरी सांगायचं आहे, बोलायचं आहे, त्या निमित्तानं तो लिहितो, बोलतो. म्हणून आज लिहिताना आपले जे विषय आहेत की काही असं म्हणतात की आता तो कवी रांगत होता, हळूहळू तो उभा राहील, नंतर तो धावेल सुद्धा. मी अनेक वृद्ध कवी पाहिलेले आहेत की ते अजूनही म्हणजे रांगतायत, रांगतायत म्हणजे विषय त्यांचे अजून तेच आहे. तर त्याला आता काही अर्थ नाही. सो या यामध्ये पक्वपणा येत गेला पाहिजे. आणि आपल्या साहित्यात जर पक्वपणा यायचा असेल तर आपण इतरांचं खूप वाचलं पाहिजे आणि बहुश्रुत झालं पाहिजे, ऐकलं पाहिजे. ऐकायला तुम्हाला एखादं चांगलं व्याख्यान नसेल, चांगलं भाषण नसेल, आपण समजू शकतो, असं बोलू नये. हे तो एक आदर्श आहे की असं बोललं नाही पाहिजे, भाषण असं नसावं किंवा असलं तर ते असं असावं. आणि शब्दसंपत्ती आपल्याकडे असल्याशिवाय आपल्या भावना बरोबर त्यामध्ये प्रकट करता येत नाही. कारण मराठीचं वैभव हे शिव्यांपासून ओव्यांपर्यंत हे प्रचंड वैभव आहे. तुम्हाला भांडताना सुद्धा शब्दांची मदत पाहिजे. शिवी आपण वाईट म्हणतो, पण शिवीमध्ये सुद्धा एक वेगळी प्रतिभा दिसते. ज्यावेळेस सगळ्या मान्य मान्यताप्राप्त शिव्या संपतात तेच भांडणारे दोन शिव्यांचं कलम करतात, त्यातून अजून वेगळी शिवी निर्माण होते वगैरे असं. म्हणजे असं ते ते भाषेचं एक वृद्धीच असते. अर्थात ते समाजमान्य नाही म्हणून, परंतु भाषेची वृद्धी भांडणातून सुद्धा होते, बोलण्यातून होते, ती व्यक्त होण्यातून होते. म्हणून लेखकानं आता बोललं पाहिजे. आणि आजूबाजूच्या वातावरणामध्ये तुम्ही जर नुसते गप्प बसाल, नुसतं जर वाचत बसाल तर त्याचा काही उपयोग नाही असं मला वाटतं. ही लोकशाही आहे, राजकारण आहे, इथं जे जे चाललंय आपण ते बसून बोलतो. शेतकरी पारावर बसून बोलतात, खाजगी माणसं एकत्र बसून बोलतात. पण तुम्हाला जर शब्दाची देणगी आहे, तुम्हाला जर प्रतिभा आहे, तर तुम्ही ते उघडपणे बोलण्याचं धाडस केलं पाहिजे. कारण लेखणीमध्ये आणि बोलण्यामध्ये प्रचंड ताकद आहे. महात्मा गांधीजी चले जाओ म्हटले, दोन शब्दामध्ये किती ताकद होती की ज्या इंग्रजांजवळ असंख्य बंदुका होत्या, शस्त्र होते, ते इंग्रज सुद्धा त्या दोन शब्दानं घाबरले. इतकी वाणीमध्ये सुद्धा ताकद असते आणि लेखणीमध्ये तर तलवारीपेक्षा सुद्धा जास्त ताकद असते. म्हणून आपण ते विषय आता घेतले पाहिजे की जे आपल्याला आवडत नाही. आणि मला वाटतं त्यामध्ये कवितेनंतर कविता मला खूप आवडते, कारण कमी शब्दामध्ये अत्यंत प्रभावी गोष्ट मांडण्याचं ते साधन आहे. मग ते निसर्गाचा असो, एखाद्या वेगळ्या गोष्टीचा असो.
चला दंगल घडवूया, मला वाटतं ते चौधरींची ती कविता, ती समाजमानावर किती, स्वप्नील चौधरी समाजमानावर किती वार करणारी ती कविता आहे. अशा कवितांची सध्या गरज आहे की त्यामधून आजचा तरुण, आजचा समाज जागा झाला पाहिजे की हे जे बोलतायत ते खरं आहे आणि हे साहित्य फार प्रखरपणे मांडू शकतं. यात विनोदी साहित्याचा सुद्धा फार मोठा आविर्भाव आहे. आता तुम्हाला गंमत सांगतो, ज्यावेळेस ते व्ही व्ही गिरी राष्ट्रपती होते त्यांना सात आठ आठ मुलं काहीतरी होती आणि ते आठ मुलं आणि व्ही व्ही गिरींचा फोटो ज्यावेळेस दैनिक मराठामध्ये छापायला गेला अत्रेंकडे आणि अत्रेंना सांगितलं की याच्या खाली जे शासकीय ओळी आहेत ते छापा, त्यांनी सांगितलं हे मी छापणार नाही. त्यांनी वर फोटो टाकला आणि खाली एकच ओळ लिहिली, हे व्ही व्ही गिरी आणि ही त्यांची कामगिरी. कॅप्शन, आपल्या भाषेत कॅप्शन. मग त्यामुळं झालं काय की या देशाच्या राष्ट्रपतीलाच जर एवढी मुलं असतील तर बाकीच्यांनी करायचं काय आणि लोकसंख्या वाढ नियंत्रित करायची कशी, ही एक वेदना किंवा हा एक प्रश्न, समस्या त्यातून बाहेर पडली. म्हणजे प्रत्येक विनोद असेल, प्रत्येक साहित्य असेल, त्याच्या तळाशी ही कुठली तरी वेदना असते, दुःख असतं आणि ते बाहेर काढण्याचा ते प्रयत्न करत असतं. म्हणून साहित्यिक काय करतो, हे जग सुंदर आहे हे दाखवण्याचा तो प्रयत्न करतोच, पण या जगामध्ये काय चाललेलं आहे हे प्रखरपणे त्यानं समाज मनाला दाखवून दिलं पाहिजे. ज्यावेळेस दोन पेशंट एका हॉस्पिटलमध्ये होते, सिरियस होते आणि डॉक्टरांनी दोघांनाही सांगितलं होतं की काही दिवसाची तुम्ही सोबती आहात. एक पेशंट खिडकीच्या जवळ होता, एक दूर होता. त्या दूर असलेल्या पेशंटला वाटलं की शेवटी मी खिडकीच्या जवळ पाहिजे. तो त्या खिडकीच्या जवळ असलेल्या पेशंटला विचारायचं की बाहेर काय दिसतंय. त्यानं सांगितलं बाहेर मोठा बगीचा आहे, त्यात असंख्य फुलं आहेत, त्यावर पाखरं येत आहेत, फुलपाखरं उडत आहेत. या पेशंटला खूप आनंद व्हायचा. काही दिवसांनी तो पेशंट गेला, मग त्याचं बेड रिकामं झालं. मग डॉक्टर म्हटले याची इच्छा आहे, त्याला त्या खिडकीजवळ न्या. त्या पेशंटला खिडकीजवळ आणलं, त्यानं अपेक्षेनं बाहेर पाहिलं तर बाहेर सगळं कब्रस्थान होतं, सगळे थडगे होते. आणि मग त्याला त्याला समजलं की आपण मरणासन्न अवस्थेत असताना, तो सुद्धा मरणासन्न अवस्थेत असताना हे जग किती सुंदर आहे हे सांगण्याचा त्यानं प्रयत्न केला. मला वाटतं लेखक आणि कवींनी हे इतरांना सांगितलं पाहिजे, दाखवलं पाहिजे. तुम्ही राजकारणावर कोरडे ओढता ठीक आहे, प्रहसन विनोद हा तर राजकारणा म्हणजे मला वाटतं राजकारणी सगळ्यात जास्त हे विनोदी साहित्यिकांना घाबरतात असं अत्रे म्हणायचे. कारण तसं ते तुम्हाला एक गंमत सांगतो की आत्ता मध्यंतरी एक बाहेरच एक प्रहसन आलेलं होतं की ज्यावेळेस एक मंत्री शाळा पाहायला गेले आणि तिथल्या मुख्याध्यापकांनी सांगितलं की कंपाऊंड नाही, शौचालय नाही, प्रचंड शाळेचे हाल आहे. मग त्यांनी सांगितलं की या शाळेला एक कोटी रुपये द्या. तिथून ते तुरुंगा तुरुंगामध्ये गेले, तुरुंग पाहण्याला. त्यांनी सगळं पाहिलं, असं असं आहे, जेल नाही, शौचालय नाहीत, बाराकी नाहीत वगैरे. त्यांनी सांगितलं पन्नास लाख रुपये तुम्ही तुरुंगाला देऊन टाका. पण नंतर प्रत्यक्षात काय झालं, तुरुंगाला एक कोटी निधी दिला, आणि त्या शाळेला पन्नास लाख निधी दिला. मग ते विरोधी पक्षानं सांगितलं की तुमचं स्टेटमेंट आलं होतं, तुम्ही सांगितलं होतं की शाळेला एक कोटी देऊ, तुरुंगाला पन्नास लाख देऊ, तुम्ही उलटं केलं. मग ते विरोधी पक्षनेत्याला ते मंत्री म्हटले संध्याकाळी तुम्ही या, मला तुमच्या चर्चा करायची. संध्याकाळी ते आले. मग त्या पक्षनेत्यानं सांगितलं की हे चुकीचं आहे की तुम्ही तुरुंगाला एक कोटी का दिले, शाळेला पन्नास लाख का दिले. त्यावेळेस ते मंत्री म्हटले तुम्हाला फारसं समजत नाही म्हणून तुम्ही विरोधी पक्षनेते झाले. आता तुम्ही मला सांगा, या पुढच्या काळामध्ये आपण गेलो तर कुठं जाऊ? मग आपण जिथं जाऊ तिथं जास्त सुखसुविधा पाहिजे, त्याच्यासाठी तुरुंगाला एक कोटी दिले आणि शाळेला पन्नास लाख दिले. मला वाटतं या एका विनोदातून सुद्धा राजकारणाचा जो सगळा चेहरा आहे तो समजायला खूप मदत होते. म्हणून साहित्यामध्ये इतकी ताकद आहे, प्रत्येकानं ते विनोदी साहित्य लिहावं, कारण ते हास्य फुलवता फुलवता कधी कधी हास्यास्पद होण्याची दाट शक्यता असते. म्हणून ज्याला ते आहे ती प्रतिभा आहे, आणि प्रतिभा सगळ्यामध्ये असते, तुम्ही ओळखू शकता. सर, एका शाळेमध्ये ज्यावेळेस मी गेलो, चौथीचे मुलं होते, मी त्यांना सहज विचारलं सूर्य पूर्वेकडे उगवतो पश्चिमेकडे मावळतो, तो पुन्हा कुठं उगवतो? ते म्हटले पूर्वेकडं. म्हटलं मग तो पूर्वेकडे कसा जातो? ते चिमुकल्यांना माहीत नव्हतं पृथ्वी गोल आहे. एकानं सांगितलं तो जमिनी खालून जातो, एकानं सांगितलं तो आभाळातून जातो. म्हटलं मग तो दिसत का नाही? त्या मुलानं सांगितलं त्याचं चंद्रात रूपांतर होतं. आणि मी त्याच वेळेस ओळखलं हा साहित्यिक होणार आहे. कारण शेवटी कल्पनाशक्ती हा सुद्धा एक बुद्धिमत्तेचा अंश आहे. आपल्याकडे जी प्रज्ञा आणि प्रतिभा म्हटली जाते की एखाद्या विषयाचं सखोल ज्ञान असणं म्हणजे प्रज्ञा असणं, आणि ती कल्पना रम्यता चौफेर असणं म्हणजे ती प्रतिभा असणं. आपल्यामध्ये ती प्रतिभा आहे. जशी ते प्राध्यापक मित्र आमची इथं आहेत, कारयित्री प्रतिभा आणि भावयित्री प्रतिभा असे दोन प्रतिभा असतात. एक प्रतिभा निर्माण करते, दुसरं त्याचं रसिकत्वाचं शोषण करते की यानं नेमकं काय केलंय. म्हणजे जे शिक्षक शिकवतात ते त्या कवीनं जे लिहिलेलं आहे ती भावना बरोबर विद्यार्थ्यांमध्ये मांडतात आणि विद्यार्थी ते शोषतात ही काय नेमकं त्यांना मांडायचं आहे. अर्थात माध्यम तितकं प्रभावी पाहिजे. आजकाल कवितांना चालीही नाही पाठ्यपुस्तकातले, ते आता तुमची आमची चूक नाही, कवीच चालीचे नाहीत असं म्हणण्यात काय नाही, परंतु ज्या कविता येतात त्या गद्य आहे की पद्य आहे ते म्हणण्यातही अर्थ, म्हणजे मी पाठ्यपुस्तकातल्या कवितेंविषयी इथं बोलतो. परंतु आता आपल्याला एक सवय नवीन लागलेली आहे की आपण कविता गायला पाहिजे, आणि कुणीतरी मंचीय कवीने कविता गायली की तो प्रसिद्ध होतो, तो यूट्यूबवर होतो, आणि मग प्रत्येक कवीला असं वाटतं मी माझी कविता गायली पाहिजे. आपली कविता गाण्यायोग्य असेल तर ती गा, तुम्ही त्या फार त्या मोहामध्ये पडू नका. कारण कवितेच्या गायनामध्ये तुम्ही जर गेलात आणि तुम्ही जर कविता गायली तर पुढचे याचा विचार करतात की याचं गायन चांगलं आहे की कविता चांगली आहे, किंवा दुसरे असा विचार करतात की याचं गायन वाईट आहे की कविता वाईट आहे. हे दोन्ही निष्कर्ष निघू शकतात. म्हणजे प्रत्येकानं इथे येऊन गायलीच पाहिजे कविता असं अजिबात नाही. मग ते कवितेचा छंद आणि काय छंदबद्ध कविता.
त्या तुमचं ह्या परिसंवादामध्ये ती गोष्ट झाली असेल, त्यावर मी काही जास्त बोलत नाही. परंतु आजच्या पिढीला हे सांगण्याची गरज आहे की आजची पिढी का लोक म्हणतात बिघडत चालली. आम्ही भूतकाळ या वर्तमान काळाला भविष्य काळाला जोडत नाही, तो तोडलेला आहे. आमच्या नवीन मुलींना हे माहीत नाही की उपवास का धरतात. आमच्या स्त्रियांनी त्यांना सांगितलं पाहिजे गुरुवार शनिवार कुठून आले. पूर्वी खायला अन्न नसायचं, शेवटी सगळ्यात शेवटी आई जेवायची. ती टोपल्यावरचं झाकण बाजूला करायची, त्यावेळेस तिला समजायचं टोपल्यात काय नाही, त्यावेळेस ती सांगायची आज मला उपवास आहे. हे हे उपवास यातून निर्माण झाले. हे आजच्या मुलींना सांगा, हे नंतर देवावर आम्ही थापले. आम्ही सगळं त्या शेवटी श्रद्धेवर नेतो आणि श्रद्धा म्हटलं की माणूस गप्प होतो, कारण समाजाला श्रद्धेच्या विरोधात बोललेलं आवडत नाही, म्हणून सगळ्या गोष्टी आम्ही श्रद्धेवर थोपवतो. या जुन्या ज्या परंपरा आहेत या साहित्यापासून या जुन्या नव्या पिढीशी आम्ही जोडले गेलेले नाही, म्हणून अडचण आहे. म्हणून आजची पहाट पहा, तुम्ही नुसतं पहाटेचं वर्णन मुलांना विचारा. पूर्वीची पहाट कशी असायची तुम्हाला सांगतो, तुम्हाला आठवतंय का पहा. मी लहान असताना मला आठवतं, आई मला चेहऱ्यावर पाणी मारून उठवायची. मी कधीही पहाटे होऊन उठलो नाही. म्हणजे त्याच वेळेस मला समजलं की मी थोर वगैरे होणार नाही. म्हणजे अनेक जण आत्मचरित्रात लिहितात मला पहाटेच जाग आली, तेव्हाच ते थोर व्हायला सुरुवात झालेली असते. तसा काहीही विषय नसतो. माणसं पुढं थोर झाल्यावर त्याचा मागचा सगळा भूतकाळ थोर करून टाकतो. त्यांना ते कसं आठवतं बालपणाचं मला अजून कळत नाही, म्हणजे कठीणच आहे. पण चला बुवा, आता खरे खोटे आत्मचरित्र आत्मचरित्र खरं किती खोटं किती हा तर फार संशोधनाचा विषय आहे, तो विषय फार वेगळा आहे. परंतु पहाटे जाग आल्यानंतर जरा जगाशी जोडून घ्यायला वेळ लागायचा. आणि बहुतेक आमच्या गावात नळ नव्हते, कुठल्याही गावात नळ नव्हते, म्हणून बहुतेक दमयंत्या नदीकडे पळताना दिसायच्या पाणी आणायला वगैरे, आणि पुरुष खांद्यावर कावड घ्यायचे आणि ते पाणी आणायला जायचे. हे सकाळची गोष्ट असायची. पूर्वी बहुतेक आया अंधार तोंडी ज्याला म्हणायचं, प्रकाश फुटण्याच्या आत आंघोळी करायच्या, कारण घरापुढे नाणीघर असायचं आणि त्या नाणीघराच्या भिंती फक्त कमरे इतक्या उंच असायच्या. म्हणून आईला पटकन, सगळ्या स्त्रियांना पटकन आंघोळ करावी लागायची, लाजेस्तव नाईलाज होता. मग आई आंघोळ करायची, मग ती घरामध्ये यायची, मग ती नऊवारी साडी नेसायची. ती नऊवारी साडी कशी असायची, चार साड्यांचे तडूप जोडून ती साडी केलेली असायची. म्हणजे आजच्या स्त्रिया प्रत्येक म्हणजे नवरात्राला प्रत्येक दिवशी एक रंगाची साडी घालतात, त्यावेळेस आई एकाच दिवशी नवरात्र साजरी करायची, अशी परिस्थिती होती. मग नाकामध्ये नथ घालायची, गळ्यामध्ये मोठं मंगळसूत्र घालायची, मेण घ्यायची, कपाळाला लावायची, कुंकवाचा करंडा असायचा लाकडी, अनामिकेनं कुंकू घ्यायची, त्या मेणावर लावायची. आरसा असायचा कुठंतरी मातीच्या भिंतीत खोचलेला आरसा असायचा, खाली वाकायची, त्यात पाहायची, त्यात फक्त कपाळ दिसायचं. पदर घ्यायची, जिभेच्या टोकात मध्ये बुडवायची, असं छान वर्तुळ काढायची ठसठशीत. कधीही शाळेतनं गेलेली आहे असं सुंदर वर्तुळ काढायची ठसठशीत, ते सौभाग्य त्या काळचं लेणं, एवढाच तिचा मेकअप असायचा. आणि ते पुसल्याशिवाय ते सौभाग्य पुसत नव्हतं. म्हणजे आता टिकल्या वगैरे आला तो विषय वेगळा आहे, म्हणजे आता टिकल्या कधी पडतील आणि हे कधी गायब होतील याचा भरोसा नाही.
पूर्वी माणसं घरी निघाली का घरीच यायची, म्हणून ते ठसठशीत होतं. आता टिकले आल्यामुळं हे निघालेले घरी पोचोच तर भरोसा नसतो. म्हणून जसा काळ बदलला तसं ते कुंकू पण आता बाद झालं गेलं. आणि मग आमचा मेकअप, मग त्या त्याच वेळेस कुठून तरी अंगणामध्ये पावलं वाजायची, असे सुंदर आवाज यायचा, वासुदेव आला हो वासुदेव आला. मग अंगणामध्ये वासुदेव यायचा, डोक्यावरती मोरपंखी टोपी, गळ्याला कपाळाला कुंकू लावलेलं, गळ्यामध्ये गंध लावलेला, गळ्यामध्ये तुळशीच्या माळा असायच्या, एक विशिष्ट प्रकारचा झब्बा असायचा, खाली धोतर असायचं, उपरण्यानं कंबर बांधलेलं असायचं, हातामध्ये चिपळ्या आणि टाळ असायचे. तो असा सुंदर पद्धतीनं ठेक्यानं नाचायचा, वासुदेव आला हो वासुदेव आला, सकाळच्या पारी हरिनाम बोला. आणि मग इतकं ते सुंदर. मग आई जायची सूप घेऊन, त्याच्या झोळीमध्ये ते वाढायची, त्याच्या पाया पडायची. मग तो झोळीतले चार दाणे घ्यायचा, पुन्हा अंगणामध्ये टाकायचा, दान पावलं म्हणायचा. जसं तुम्ही मला हे धान्य वाढलं तसं तुमच्या घरामध्ये सुद्धा भरभराट हो, असा त्या मागचा हेतू असायचा. पण आमचे कान मात्र वेगळ्या एका हळीला टपलेले असायचे, कुठून तरी बटर अशी मोठ्यानं हळी यायची. मग एक महबूब नावाचा पोऱ्या नेमका आमच्या घरासमोर येऊन बटर विकायला उभा राहायचा. जिथं मुलं जास्त आहेत त्या घरासमोर तो जास्त उभा राहायचा. मग आजीकडे जायचं, मग आजीचा खरबरीत हात डोक्यावरून फिरवायचा, तिच्या कुशीत शिरायचं. मग कमरेला तिच्या पिशवी असायची, सात आठ कप्पे असलेले, ती हळूच एखाद्या कप्प्यातून डब्बू पैसा काढायची, हातामध्ये द्यायची. धावत जायचं, एखादं खारं बटर घ्यायचं, त्यावेळेस कप बशा नसायच्या, थाळीमध्ये चहा यायचं, मग त्यात बटर टाकायचं, ते बटर अख्खा चहा शोषून घ्यायचं आणि मग ते टम्म फुगलेलं बटर असं हळूहळू छान खायचं. मग आमची शाळेत जाण्याची तयारी सुरू व्हायची, घमेल्यात आम्हाला बसवायची, कारण पाणी नसायचं. मग ते आमचं टब त्याला आम्ही म्हणायचो. मग त्यातच आंघोळ घालायची, ते आंघोळीचं पाणी कुठल्या तरी झाडाला घालायचं. मग खाकी चड्डी चढवायची, त्याला एक दोन ठेकडं ठरलेले होते. कुणी कुणाला हसायचं विषय नव्हता, कारण सगळ्यांच्याच विजारीला ठेकडा असायचा. पांढरा शर्ट असायचा, शर्टिंगची हौस असायची. मग ते विजारीत शर्ट खोसला जायचा, बेल्ट नव्हते म्हणजे पट्टे नव्हते. मग वरून करदुरा घ्यायचा, करदुरा जर ढिल्ला असेल तर एखादी काडी घ्यायची, ती सातारीच्या तारीसारखी आवळायची. मग आई डोक्याला इतकं तेल लावायची, किती वाऱ्यात केस उडू नये हा तो हेतू होता. मग ते बाबड्याच्या तोंडाला ती पावडर लावायची. त्यावेळेस काही ती मऊ पावडर नव्हती, बहुतेक गिरणीतलं पीठच ते असावं. ते सगळ्या चेहऱ्याला एकदा पावडर थोपली की इथं एक तीट लावायची, नंतर गालाला लावायची. गालाला का तीट लावली समजत नसायचं, आता समजायला लागलं, पण आई नाही अशी परिस्थिती आहे. आणि मग ते असं आमचं दप्तर ते सुफला युरियाच्या गोण्या म्हणजे दप्तर असायचे. मग त्यावेळेस त्याचे ब्रँड अँबॅसेडर आपण सगळे होतो त्या गोण्यांचे. आणि मग शाळेमध्ये जायचं, शाळेत त्या गारी गारी यायच्या, कधी कधी ती लारी गंमत यायची, तो षटकोनी डबा यायचा, मग तो वरून तळी लावायचा, चाराने त्याला काही तिकीट असायचं, त्या वाटीमधून आत पाहायचं. मग दिल्ली का कुतुब मिनार देखो, ते असं गाणं सुरू व्हायचं. मग त्या भिंगातून असा कुतुब मिनार दिसायचा, मुंबईचा समुद्र दिसायचा, असं ते सगळं छान दिसायचं. त्यावेळेस ते छान दिसायचं. आता प्रत्यक्ष पाहिल्यावर वाटतं ते छान होतं, ते ते आता प्रत्यक्ष एवढं छान नाही आहे, कारण ते असं सगळं ते बालपण आजच्या मुलांना आणि आजची पहाट जर आपण पाहिली, कुठेतरी वडील ग्रंथ वाचायचे, आई तुळशीला पाणी घालते, ताई अंगण झाडते, अंगण सारवते आणि दादा व्यायाम करतोय, अशी पूर्वीची पहाट होती. आता तुम्ही आम्ही सगळे ठरवा, आपल्या घरापासून सगळे पहाटे उठल्याबरोबर आपण काय करतो?
मोबाईल. सगळे मोबाईल पाहतात, कारण जगाची काळजी आहे. मी झोपल्यानंतर जगाचं काय झालं असेल, आता तू झोपला तिथंच जग व्यवस्थित झालं, काही तूच फक्त उपद्रवी होता असा तो. मग पटकन व्हॉट्सॲप, मग भरभर भरभर सगळे मेसेज, मग अचानक एखाद्याचा फोटो येतो, रात्री हे गेले, मग थोडंसं वाईट वाटतं, ओळखीचे असो नाही तर नसो, भावपूर्ण श्रद्धांजली, चार पाच फुलं टाकून द्यायची. आता आपल्याकडे फुकट जाय, दहा बारा टाका, काय करतो. थोडं खाली खाली पाहत गेलं की अचानक दुसरा एखादा फोटो येतो, आज यांचा वाढदिवस आहे, म्हणजे यांचा जन्म झाला, जगावर किती उपकार झाले. मग ओळखीचा असो नसो वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, वरचे फुलं खाली टाकून द्यायची. म्हणजे जन्म झाला तरी तेच, मृत्यू झाला तरी तेच, त्यात भावना नाही, संवेदना नाही. आणि असा आभासी पद्धतीनं आमचा दिवस सुरू झाल्यानंतर आमचा दिवस सुद्धा यंत्रवत जातो. आणि आम्ही त्या आभासी पद्धतीनं आज इतकं वावरतोय की आजच्या तरुण पिढीला ना साहित्याचं भान आहे ना वाचनाचं भान आहे. त्यांना फक्त जो पर्याय निर्माण झाला आहे, मोबाईल वाईट नाही, तो वाईट नाही, तो चांगलाच आहे, पण त्याचा कसा वापर आपण करावा. परंतु काही मुलांना अक्षरशः, मी मागेही पारनेर कॉलेजवर बोललो होतो, सर विनोद झाला तरी समजत नाही, ते असे पाहत राहतात, कारण त्या पेशी आता ठेचल्या गेल्या, त्या मरायला लागल्या त्या पेशी. आणि ते माणसाचं ते निसर्गाचं तत्व आहे की ज्या गोष्टीचा उपयोग नाही, जसं शेपूट नाहीसं झालं, तसं तुम्ही एखाद्या पेशीचा जर वापरच करत नसाल तर त्या पेशी हळूहळू तुमच्या नाहीशा होतील आणि माणूस बधिरावस्थेत पोहोचेल. या सगळ्यावर रामबाण उपाय काय आहे? तो फक्त साहित्य आहे की तुम्ही लिहिलं पाहिजे. ही सगळी पिढी पुस्तकावर वाढलेली पिढी आहे, सकस पिढी आहे. पण आजकाल कोणी वाचत नाही. आमचे प्राध्यापक मित्र आहेत, शिक्षक मित्र आहेत, आम्ही सुद्धा वाचत नाही. मग वेळ नसेल, अजून काही कारणं असतील, पण वाचत नाही. आता लायब्ररीत पुस्तक वाट पाहतात, आम्हाला या आणि घ्या. दोन शिक्षक ज्यावेळेस एका शिक्षकाच्या घरी गेले चहाला, भिंतीवर साने गुरुजींचा फोटो होता. एक शिक्षक त्याकडे असं पाहत होते. मग त्या घरातल्या शिक्षकांनी विचारलं, काय पाहता? ते म्हटले, तुमचे वडील कधी गेले? ते म्हटले, वडील नाही, हे साने गुरुजी आहे. विषय माणसं घरात पुस्तकं का ठेवीत नाही हा प्रश्नच आहे. आणि पुन्हा म्हणायचं आमची पुढची पिढी बिघडली. मुलाला जर असं वाटलं आपण काही वाचावं, तर वाचायला घरात काही नाही. दादाचा मोबाईल आहे, ताईचा मोबाईल आहे, वडिलांचा मोबाईल आहे, पुस्तक नाहीच. शिवजयंतीला, आंबेडकर जयंतीला दोन तीन लाख रुपये खर्च करायचा, डीजे लावायचा, साधं पन्नास रुपयाचं पुस्तक आमच्या घरात नसावं. मला वाटतं भिंतीवर लाख रुपयाचं एल ई डी आहे, चार माणसं असतील तर आठ मोबाईल आहे. या घराला फक्त सुशिक्षित घर म्हणता येईल, सुसंस्कृत म्हणता येणार नाही. म्हणून का पुस्तकं घरात ठेवत नाहीत माणसं हा प्रश्नच आहे. ठेवा ना घरामध्ये पुस्तक. तुम्ही वकिलाच्या चेंबरमध्ये गेलात, किती पुस्तकं असतात, ते काय सगळे त्यांनी वाचलेले असतात का?
पण ते पाहून आरोपीला काय वाटतं? माणूस हुशार आहे, आपल्याला जामीन मिळण्याची दाट शक्यता आहे, मिळतो की नाही पुढचा विषय आहे. मग असं कपाट तुम्ही भरवा ना, तुम्ही येणाऱ्याला वाटेल तरी हुशार आहे, तुम्ही नाही ते सगळ्याला माहीत आहे, पण निदान तुमच्या मुलाला वाटेल एक पुस्तक घ्यावं, वाचावं. निदान पुढच्या पिढीवर जर जर संस्करण करायचं असेल तर वाचन फार महत्त्वाचं आहे. आणि आज वाचनाचे अनेक पर्याय जरी निर्माण झालेले असले, ते गुगलवर असतील, यूट्यूबवर असतील, अनेक गोष्टीवर असतील, तरी खरं हातामध्ये पुस्तक घेऊन वाचन करणं याचे इतकं सुख अजूनही नाही. हे आमच्या पिढीला हळूहळू आपण सांगितलं पाहिजे. का वाचावं? खरं म्हणजे या संमेलनाचा उद्देश पठाडे सर अतिशय उत्तम आहे आणि हे संमेलनं वेळोवेळी होत राहावेत, कारण या प्रदूषित समाजामध्ये जर तुरटी फिरवायची असेल तर शहाण्या माणसांनी एकत्र आलं पाहिजे. आणि शहाणे माणसं जर बोलतच नसतील मग वेड्यांचं फावत जातं. तुम्हाला सांगतो, शहाण्या माणसांनी बोललं पाहिजे, व्यक्त झालं पाहिजे. तुम्ही कुणाला घाबरू नका. नुसतं पुरस्कारापुरतं, आता पुरस्कार या आमच्या दोन सकस माणसांना पुरस्कार मिळाला, हे त्यांना पहिल्यापासून पाहिलंय तुम्ही म्हणून पुरस्कार आहे. आता पुरस्कार आणि कमिटीवर जे माणसं गेले त्यांचं सुद्धा सरकारीकरण झालेलं आहे, ते सुद्धा आता सरकारी झालेलं आहे. सरकार ठरवतो, मंत्र्याला जर सांगितलं की मला पुरस्कार पाहिजे, कार्यकर्ता आहे मी तुमचा, तो सांगतो देतो. म्हणजे इतकं जर सगळं अवमूल्यन वरच्या पातळीवर होत असेल तर मला वाटतं हे चुकीचं आहे. आणि अगदीच माणूस वैकुंठाच्या दिशेनं निघताना त्याला पुरस्कार देण्यापेक्षा त्याच्यामध्ये अजून लिहिण्याची क्षमता असेल त्याच वेळेस त्याला जर दिला तर त्याला प्रेरणा मिळते. नाही तर आमच्या शरपंजरी पडणाऱ्या माणसांना पुरस्कार दिले जातात की त्यांना ते घरी नेऊन द्यावे लागतात की धरा तुमचा पुरस्कार. त्यांचे हात सुद्धा थरथरत असतात पुरस्कार घेताना. या वयात कशाला पुरस्कार देता तुम्ही, कशाला मरणोत्तर काय काय देता, काही उपयोग नाही त्याचा. म्हणजे मरणोत्तर एखाद्याला काही जाहीर करणं म्हणजे मला वाटतं त्या सरकारचा त्यामध्ये फार चांगला हेतू नसावा. पूर्वी सुद्धा आदर्श शिक्षक पुरस्कार निवडताना आपल्याकडे खूप कवी आणि लेखक निर्माण होतात. जर आदर्शाला काय दोन एक दोन मार्क आहेत त्या पुस्तकाला, अचानक ते निर्माण होतात, म्हणजे काही दिवसाकरता निर्माण होतात, नंतर ते पुढं काही लिहित नाही. असं करू नका, प्रामाणिकपणे लिहा, त्यासाठी खूप वाचा. आपण वाचलं पाहिजे. या प्रवाहात नवीन नवीन काय आलंय ते खूप वाचलं पाहिजे. वाचताना आपली तुलना त्याच्याशी करू नका की मी कसा लिहितो, तू कसा लिहितो. वाचा, प्रचंड वाचा, आणि जिथे जिथे जे जे काही ऐकायला मिळेल ते तुम्ही ऐकलं पाहिजे, वाचलं पाहिजे. कारण आपलं भविष्य साहित्यिक हा या समाजाचं भविष्य सांगू शकतो. जसे भविष्यकार सुद्धा सहज एका माणसानं विचारलं एका भविष्यवेत्याला की मला माझ्या जीवनामध्ये किती दिवस चांगले, किती दिवस वाईट आहे, तर तो म्हटलं चाळीस वर्षापर्यंत तुम्हाला वाईट दिवस आहे. मग त्या माणसानं विचारलं त्याच्या पुढे, तो म्हटलं तुम्हाला सवय लागून जाईल, काही अडचण नाही.
म्हणजे हे कुणाला सांगता येत नाही, हे भविष्य वगैरे सगळं खोटं आहे, परंतु साहित्यिकाच्या लेखणीमध्ये, वाचेमध्ये, वाणीमध्ये एवढी ताकद असते की तो या समाजामध्ये चाललेल्या प्रदूषित गोष्टीवर बोलू शकतो. लेखकांचा समुदाय जर उठला तर काय काय होऊ शकतो याच्या जगात अनेक उदाहरणं आहेत. म्हणून आपण सर्वांनी गप्प बसण्यापेक्षा जे जे समाजाला, गरिबांना भिडणारे विषय आहेत ते आपण घेतले पाहिजे. डॉक्टर साहेब, राजकारणात एक होतं, माणसं एखाद्या प्रश्नाला भिडतात, तो प्रश्न तसाच राहतो, त्या प्रश्नाला भिडलेला माणूस मोठा होतो. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बोललेले अनेक माणसं शेतकरी नेते झाले, कोणी आमदार झाले, कोणी खासदार झाले, प्रश्न तसाच राहिला. साहित्यिकांचं तसं नसतं. तो या शेतकऱ्यांवर लिहितो, वेगवेगळ्या गोष्टींवर लिहितो, त्याला कशाची अपेक्षा नसते, फक्त तो स्वतःचा छळ बंद व्हावा, कारण त्याला ती भावना अस्वस्थ करत असते. मी हे बोललं पाहिजे, लिहिलं पाहिजे. आणि लिहिताना एक लक्षात ठेवा, एक कशात कुठल्या फॉर्ममध्ये येईल बुवा हे. आता ही कथा झाली की कविता झाली त्याचा विचार करू नका, तो नंतरचा विषय आहे. जसं आपल्याला खूप पोटामध्ये काही प्रॉब्लेम झाला आणि असं वाटलं की आता आपण ओकारी केली पाहिजे, कारण तो क्षण विचित्र असतो, ते जागा वगैरे आपण तो विचार करतो का, याच आकाराचं ते झालं पाहिजे बुवा, आपण ओकारी. तसं लिहिण्याचं असतं. आपल्या मेंदूमध्ये ज्यावेळेस ते सगळं दाटतं त्यावेळेस ते तुम्ही उतरवा. ते कवी, ते कविता आहे का कथा आहे का काय आहे ते संजूसारखे समीक्षक ठरवतील, ते आपलं काम नाही. म्हणून आपण जे जे आपल्याला छळ करणाऱ्या अस्वस्थ गोष्टी आहेत त्या शब्दाच्या रूपानं मांडल्या पाहिजे, त्या तुम्ही निश्चित मांडाल. आणि पारनेर साहित्य साधना मंचच्या निमित्तानं आपल्याला ही संधी मिळालेली आहे, म्हणून पारनेर साहित्य संमेलनाला मी शुभेच्छा देतो. यामध्ये सातत्य ठेवा आणि असाच हा प्रतिभावंतांचा मेळा आपण वर्षानुवर्ष भरवत राहू. त्या उसळणीतून काहीतरी निश्चितपणे चांगलं निघेल आणि त्याचा समाजाला उपयोग होईल याची मला निश्चित खात्री आहे. त्यासाठी सर्वांना शुभेच्छा देऊन मी थांबतो. धन्यवाद.